News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाफराबाद पोलिसांची मोठी कारवाई. पहा न्यूज फॉरवर्डचे सविस्तर रिपोर्ट. आज जाफराबाद पोलिसांच्या वतीने मोठी कारवाई करण्यात आली. पोलीस निरीक्षक इंगळे यांना आज दिनांक 9 जून 2025 रोजी गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जाफराबाद ते भोकरदन रोड लगत कोल्हापूर शिवारात आसाई फाट्याजवळ एका घरासमोर मारुती स्विफ्ट डिझायर गाडीमध्ये अवैध दारूचे बॉक्स ठेवलेले असल्याची माहिती मिळाल्याने सदर माहितीची खात्री करण्याकामी व कारवाई करण्याकामी पोलीस उपनिरीक्षक पवार यांचे पथक पाठविले असता अंबादास जाधव, राहणार कोल्हापूर, यांचे आसाई फाट्याजवळील घरासमोर एक मारुती स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 05 AX 8126 ही मिळून आली. सदर वाहनाची पाहणी करता डिक्कीमध्ये देशी दारू भिंगरी संत्रा असे लेबल असलेले 11 खाकी रंगाचे बॉक्स, ज्यामध्ये प्रत्येकी 1 मिलीलिटरच्या 48 सीलबंद बाटल्या असलेले मिळून आले. सदर वाहनाबाबत घरमालकास विचारपूस केली असता ते वाहन बालाजी साहेबराव जाधव, राहणार कोल्हापूर यांचे असल्याने सदर इसमास ताब्यात घेऊन त्याच्या घराची झडती घेतली असता घरामध्ये देशी दारू भिंगरी संत्र्याच्या प्रत्येकी 180 मिलीलिटरच्या 48 सीलबंद बाटले असलेले 19 खाकी रंगाचे बॉक्स मिळून आले. असे एकूण देशी दारू भिंगरी संत्र्याच्या 30 खाकी रंगाचे बॉक्स, किमती अंदाजे 1,44,000 रुपये व एक मारुती स्विफ्ट डिझायर कार क्रमांक MH 05 AX 8126 हिची अंदाजे किंमत 5 लाख रुपये असा एकूण 6,44,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून पुढील कायदेशीर होत आहे. सदरची कारवाई माननीय अजय कुमार बन्सल, पोलीस अधीक्षक जालना, माननीय आयुष नोपानी, अपर पोलीस अधीक्षक जालना, माननीय श्री कुलकर्णी, SDPO Bhokardan यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रताप इंगळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती वैशाली पवार, पोलीस उपनिरीक्षक वासुदेव पवार, सफो भापकर, पोहे गजानन गावंडे, अरुण वाघ, संदीप भागिले, संदीप गवई व होमगार्ड यांनी कारवाई केली आहे.